नमस्कार मित्रांनो, मी kiran kamble आपले स्वागत करतो आपल्या सागर कम्प्युटर उदयनगर मराठी यूट्यूब चॅनलला. दररोज शासकीय योजनांच्या माहितीसाठी तसेच नोकरी संदर्भातील माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. Maharashtra police bharati 2024 महिलांसाठी सुवर्णसंधी. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती महिलांसाठीची जाहिरात बघूया. त्यासाठी आपण महाराष्ट्र पोलीस 2024 असं गुगल क्रोमवरती टाईप करूया. त्यानंतर maharashtra police bharati 2024 या लिंकवर क्लिक करूया. असं पेज आपल्यासमोर एक ओपन होईल. त्यामध्ये टोटल महाराष्ट्र पोलीसच्या 17,311 जागा दिलेल्या आहेत. त्यामध्ये पोलीस शिपाई, कॉन्स्टेबल, बँड्समॅन, ड्रायव्हर, SRPF, नंतर पोलीस कॉन्स्टेबल कारागृह अशा टोटल 17,311 जागा दिलेल्या आहेत. तर त्यामध्ये आणखी इथे युनिटनुसार जागा दिलेल्या आहे, म्हणजे जिल्ह्यानुसार जागा दिलेल्या आहेत. यामध्ये सर्व जिल्हे दिलेले आहेत. त्या सर्व जिल्ह्याची टोटल खाली दिलेली आहे. 17,311 आहे टोटल पूर्ण जिल्ह्यांची. एवढ्याच पोलीस भरतीसाठी टोटल जागा आहेत. त्यामध्ये पोलीस शिपाई, नंतर पोलीस शिपाई, शिपाई वाहन चालक, नंतर कारागृह शिपाई यांच्यासाठी 12वी पात्रता दिलेली आहे आणि बँड्समॅनसाठी 10वी दिलेली, म्हणजे कॉन्स्टेबल, ड्रायव्हर आणि कारागृह याच्यासाठी 12वी आणि बँड्समॅनसाठी 10वी उत्तीर्ण पाहिजे. त्यानंतर खाली येथे तुम्हाला उंची दिलेली आहे. महिलांसाठी 1.55 उंची दिलेली आहे आणि पुरुषांसाठी 1.65 उंची दिलेली आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर पुरुषांसाठी 79 सेंटीमीटर चेस्ट दिलेली आहे. त्यानंतर शारीरिक परीक्षा दिलेली आहे खाली. तर धावणे मोठी त्यासाठी महिलांसाठी 800 मीटर धावणे आहे, त्यासाठी 20 गुण आहे आणि पुरुषांसाठी 1600 मीटर धावणे आहेत, दोन्हीसाठी 20च गुण आहे. त्यानंतर धावणे लहान, त्यामध्ये बघा 100 मीटर आहे महिलांसाठी आणि पुरुषांसाठी पण 100च मीटर, त्यासाठी 15 गुण आहेत. त्यानंतर गोळाफेक आहे, गोळाफेकसाठी 15 गुण आहेत. असे टोटल बघा 50 गुणांची टेस्ट आहे. त्यानंतर वयाची मर्यादा दिलेली आहे 31 मार्च 2024 रोजी 18 ते 28 वय पाहिजे पोलीस शिपाई, बँड्समॅन आणि कारागृहासाठी. त्यानंतर वाहन चालकसाठी 19 ते 28 दिलेलं आहे. नंतर SRPFसाठी 18 ते 25 दिलेलं आहे. आणि यामध्ये मागासवर्ग जर असेल तर त्यांच्यासाठी वय 5 वर्षाची सूट दिलेली आहे.
म्हणजे 5 वर्ष अधिक जर असले तरी तुम्ही त्यासाठी अर्ज करू शकता. मागासवर्गीयासाठी 5 वर्षाची सूट दिलेली आहे. त्यानंतर इथे खाली तुम्हाला नोकरीचं ठिकाण संपूर्ण महाराष्ट्र आहे आणि चलन दिलेलं आहे, परीक्षा फी दिलेली आहे. मागासवर्गीयासाठी 350 रुपये आणि खुल्या प्रवर्गासाठी 450. नंतर खाली इथे ऑनलाईन अर्ज 31 मार्चपर्यंत तुम्ही भरू शकता. त्यानंतर इथं अधिकृत वेबसाईटवरही तुम्ही जाऊ शकता आणि येथे जाहिरात दिलेली, तेथे तुम्ही जिल्ह्यानुसार तुमची पूर्ण जाहिरात किती जागा आहे वगैरे ते बघू शकता. चला तर मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.